नूडल्स तर आपण खातच असतो, पण ही रेसिपी केल्यानंतर तुम्ही मुलांना नेहमी विचाराल की आज नूडल्स करायचे का, आणि मुलं देखील लगेच हो म्हणतील, याची फुल गॅरंटी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांनाही आवडणारा पदार्थ म्हणजे नूडल्स आणि हा पदार्थ हेल्दी हवा असा प्रत्येक आईचा प्रयत्न असतो. तर आज आपण अतिशय हेल्दी, पौष्टिक, रुचकर आणि झटपट असे ज्वारीचे नूडल्स बनवणार आहोत. ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या ह्या नूडल्स ग्लूटन फ्री आहेतच. तसेच जर तुम्ही वेट लॉसच्या जर्नीवर असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे. शिवाय डायबेटिक लोकांसाठी तर उत्तमच आहे. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघूया ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या नूडल्स. आणि जर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी युजफुल, हेल्दी वाटत असेल तर लाईक, शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण लगेचच नूडल्स बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक कपभर ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घेताना मी इथे साधे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण भाकरीसाठी वापरतो. त्यानंतर तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे सोलून आणि कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवरती एक पातेलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. खमंग अशी फोडणी आपल्याला तयार करायची आहे. जिरे आणि मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे, छान फुलू द्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला हिंग टाकायचा आहे अर्धा चमचा. त्यानंतर मी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली होती, ती पेस्टही आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायची आहे. सर्व तेलावरती छान फ्राय झालेला आहे. खमंग अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक कप ज्वारीचे पीठ घेतलेले होते, तर त्यासाठी सव्वा कप मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे.
ही खूप पारंपरिक अशी रेसिपी आहे. आमच्या आजीसुद्धा आम्हाला ही करून द्यायची. आजी याला उकडपेंडी अशी म्हणायची. त्यानंतर आम्ही पुढचं व्हर्जन म्हणून त्याच्यापासून नूडल्स तयार केले. कधीकधी लहान मुलं मॅगीसाठी खूप हट्ट करतात आणि ती मैद्यापासून बनवलेली असते, तर एवढं हायजेनिकसुद्धा नसतं. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी मुलांना बनवून देऊ शकतो. आता ह्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे पाणी सर्व छान उकळू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पाणी छान उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ज्वारीचे पीठ टाकून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने छान हलवून घेणार आहोत, जेणेकरून कुठल्याही प्रकारे गुठळी होणार नाहीत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि फास्टमध्ये आपल्याला हे सर्व पीठ त्यामध्ये छान हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची गुठळी राहणार नाही. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला छान हे वाफवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट झालेले आहेत आणि आपली खिशी छान वाफलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम नॉनस्टिक अशी आपली खिशी तयार झालेली आहे. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण जे कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहेत ती सर्व पाने आपल्याला काढून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला नूडल्स करताना ते अडकणार नाहीत. त्यानंतर इथे मी शेव बनवण्याचा सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला आपल्याला संपूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, आतून सर्व ग्रीस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने तेल लावल्यानंतर आपल्याला सर्व मिश्रण सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक सर्विंग प्लेट घेणार आहोत आणि त्यामध्ये नूडल्स तयार करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने सोऱ्याच्या साहाय्याने आपण नूडल्स तयार करून घेणार आहोत. तुम्हाला माझ्या चॅनलवरती अशाच पारंपरिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज बघायला मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नूडल्स तयार झाल्यानंतर त्यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आणि त्यावरती लिंबू पिळून आपल्याला सर्व करायचं आहे. गरम गरम पौष्टिक अशा ज्वारीच्या नूडल्स तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पारंपरिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.